मला तुम्हाला एक सांगायचं आहे. तुम्हाला माहितीच असेल ना, माकडाची शेपटी गेली तो दोन पायावर उभा राहिला, चालू लागला, पळू लागला. त्याच्या बुद्धीची धाव एवढी की तो चंद्रावर पोहोचला. त्याच्या बुद्धीची झेप एवढी की तो मंगळावर पोहोचला. त्याने समुद्र काबीज केला, नद्या अडवल्या, जंगल ताब्यात घेतलं आणि तिथंच तिथेच खरा घोळ झाला. त्याने जशी जंगली ताब्यात घेतली तशी त्याच्या मनाची हिरवई संपली. त्याने नद्या अडवल्या पण मनातील प्रेमाचे झरे अडले. त्याने विशाल समुद्रावर राज्य केलं पण मनात एक संकुचित डबकं तयार झालं. त्याने एका बाजूला त्यानं ग्रह तारांना प्रदर्शना घातल्या व दुसऱ्या बाजूला त्याच्या संवेदनांना ग्रहण लागलं. मित्रांनो, अगदीच सोपं करून सांगितलं तर माणूस माणसापासूनच दूर गेला व माणूस माणूस त्याच्यामुळेच अस्मितेपासून दूर गेला. काय मग पटलं ना?